नवरात्रोत्सवाचे पावन पर्व आणि माननीय समीर भाऊ भुजबळ यांचा अभिष्ट चिंतन सोहळा या निमित्ताने अनोखी संगीत भेट. अजय अतुल यांच्या सुरांची मैफिल संगीताची. बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर 2024 सायंकाळी 8 वाजता. ठिकाण MVP college, Nandgaon. आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, नांदगाव मनमाड मालेगाव मतदारसंघ. तरी सर्व विधानसभा मतदारसंघातील तमाम नागरिकांना कळवण्यात येते की या कार्यक्रमास उपस्थित राहून संगीत मैफिलीचा आनंद घ्या. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष तथा माजी खासदार समीर भुजबळ यांचा बुधवार 9 ऑक्टोबर 2024 रोजी वाढदिवस. या निमित्ताने माजी खासदार समीर भुजबळ हे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी दुपारी 1 ते 4 या वेळेत मनमाड संपर्क कार्यालयात उपस्थित राहणार आहे. याची सर्व नांदगाव विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.